आपल्याकडं मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणाचं जे काही प्रभाव क्षेत्र आहे त्याच्यामध्ये काल रात्री प्रचंड पाऊस झाला. विशेषतः जे रावणकोला आहे तिथं 222 mm पाऊस 5-6 तासात झाला. लेंडीला 95 mm झाला आणि अहमदपूर, बिदर या जिल्ह्यातही प्रचंड पाऊस झाल्यामुळं आपले जे प्रभाव क्षेत्रातले जे गावं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व गावांना प्रॉब्लेम आला, पण जास्तीत जास्त प्रॉब्लेम हे रावणगाव, हसनाळ, भिंगोली या गावांना समस्या आली आणि जवळजवळ लोक तिथं अडकले होते. 225 लोक रावणगावमध्ये होते, हसनाळमध्ये 7 ते 8 लोक होते, भिंगोलीमध्ये 40 लोक होते. तर काही जे क्रिटिकल लोकेशन्सला एकदम लोक होते त्यांना आम्ही रेस्क्यू केलं आहे. आमची सकाळपासून पहाटे 4:30पासून आमची रेव्हेन्यूची टीम तिथं हजर आहे आणि SDRFच्या पथकांनी पण बचाव कार्य सकाळी चालू केलं आहे. त्यामध्ये जे झाडावर अटकलेले जे 8 लोक होते, मशिदीवर 4 लोकांनी आसरा घेतला होता आणि हसनाळा एक बुरुज आहे, त्या बुरुजावर पण 8-9 लोक अडकलेले होते. या सर्वांना आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. आता जे उर्वरित लोक आहेत ते तसं सध्या सुरक्षित ठिकाणी आहे, परंतु पाण्याने वेढलेले आहेत, तर त्यांना बचाव कार्याचं काम चालू आहे. तर या कामी SDRFची टीम आहे, पोलिसांची क्विक रिस्पॉन्स टीम पण त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि एक अतिरिक्त मदत आम्हाला लागेलच म्हणून आम्ही बॉम्बे सॅपर्स म्हणून आर्मीचं जे युनिट आहे छत्रपती संभाजीनगर.